बातमी आहे Narayan Rane यांच्या वक्तव्यासंदर्भात. मतदारसंघात जा आणि काम करा, खासदार Narayan Rane यांनी इच्छुक उमेदवारांना कानपिचक्या दिल्या आहेत. इच्छुक उमेदवारांनी जनाधार मिळवावा असं Narayan Rane यांनी म्हटलेलं आहे. कोकणामध्ये अनेक इच्छुक उमेदवार आहेत आणि त्यांना आता Narayan Rane यांनी कानपिचक्या दिल्या आहेत.
आमचे नेते बरेचसे आहेत, त्यांना पण काही जणांना शुभेच्छाची दोन महिन्यानंतर आवश्यकता आहे. या उर्मी जे उमेदवार आहेत त्यांना माझ्या शुभेच्छा. आता काम करा, लोकांमध्ये जाऊन करा, वातावरण निर्मिती करा. सावंतवाडीत आल्यानंतर, देवगडात गेल्यानंतर, दोडा मार्गात गेल्यानंतर निवडणूक आहे असं वाटलं पाहिजे.
इच्छुक उमेदवारांनी जनाधार मिळवावा असं Narayan Rane यांनी म्हटलेलं आहे. कोकणामध्ये या ठिकाणी आता अनेक इच्छुक उमेदवार आहेत आणि त्यांना या ठिकाणी संबोधित करताना Narayan Rane यांनी कानपिचक्या दिलेल्या आहेत. मतदारसंघात जा आणि काम करा असं Narayan Rane यांनी म्हटलंय.